श्री गुरुदेव मित्रांनो, गुरुचरणावर विश्वास आणि बदललेले आयुष्य. कधी कधी माणूस इतका थकतो की देवाला हाक मारण्याची इच्छा असते, पण शब्द सापडत नाहीत. डोळे भरलेले असतात, छाती दडपलेली असते आणि मन म्हणते म्हणत असते, आत्ता माझ्याकडे काहीच उरलेले नाही. अशा वेळी देव शांत असतो. तो उत्तर देत नाही, कारण देवाला वाट वाट पाहत असतो त्या क्षणाची, जेव्हा माणूस गुरुचरणावर विश्वास ठेवतो. तो एक शिष्य होता, साधा भोळा, पण आयुष्याने पुरता थकलेला. घर होते पण शांती नव्हती, काम होते पण समाधान नव्हते, घरात माणसे होती पण कोणी आपलेसे नव्हते. प्रत्येक दिवस नव्या आशेने सुरू व्हायचा आणि संध्याकाळ निराशेने संपायची. तो देवाला विचारायचा, मी चुकलो कोठे? मी एवढे सहन का करतो? उत्तर मिळत नव्हते. एक दिवस कुणीतरी त्याला सांगितले, देव दूर वाटतो वाटतो ना, एकदा गुरुचरणी जाऊन बघ. तो गेला. ना श्रद्धा होती ना खात्री, फक्त एक थकलेले मन होते. गुरु शांत बसलेले होते, डोळ्यात करुणा आणि चेहऱ्यावर विलक्षण शांती. शिष्य काहीच बोलला नाही, फक्त गुरुचरणी बसला आणि रडत राहिला. गुरुदेव म्हणाले, आज काही मागू नकोस, फक्त विश्वास ठेव. त्या एका वाक्याने त्याच्या अंगावर शहारे आले. दुसऱ्या दिवसापासून तो रोज गुरुचरणी जाऊ लागला. ना नवस, ना मागणं, ना तक्रार. फक्त एवढंच म्हणायचा, गुरुदेव, समजले नाही तर चालेल, पण मी तुझ्यावरच विश्वास ठेवतो. समस्या संपल्या नाहीत, दुःख तशीच होते, पण शिष्य बदलायला लागला. कधी तो विचारायचा, हे माझेच बाबतीत का? आता तो म्हणायचा, यातून मला काय शिकायचे आहे? एक दिवस मोठे नुकसान झाले, सगळे संपल्यासारखे वाटते. तो गुरुचरणी बसला, डोळे मिटले आणि म्हणाल मनात म्हणाला, गुरुदेवा, आज माझ्याकडे काहीच नाही, पण तरीही मी तुझ्यावरच विश्वास ठेवतो. गुरु शांतपणे म्हणाले, आज तू हरलेला नाहीस, आज तू पूर्ण शरण आलेला आहेस.
त्या क्षणी त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण मन मात्र शांत होते. हळूहळू आयुष्य बदलू लागले. परिस्थिती लगेच बदलली नाही, पण दृष्टी बदलली. तो आज दुःखातही शांत होता, अपयशातही स्थिर होता, यशातही नम्र होता. कारण त्याला कळले होते, गुरुचरणावर विश्वास ठेवल्यावर आपण लढत नाही, देव आपल्यासाठी लढतो. एक दिवस कुणीतरी त्याला विचारले, तुझे आयुष्य कसे बदलले? तो हसून म्हणाला, मी देवाला बदलायला सांगितले नाही, मी स्वतःला गुरुचरणावर ठेवले आणि सगळं बदलून गेले. आजही तो शिष्य रोज गुरुचरणी बसतो, काही मागत नाही, काही तक्रार करत नाही. फक्त एवढंच म्हणतो, माझे आयुष्य तुझ्या चरणी आहे, ते कसे घडवायचे ते तू जाणतोस. आणि खरंच त्या दिवशी शिष्य गुरुचरणावर पूर्ण विश्वास ठेवतो, त्या दिवशी त्याचे आयुष्य हळूहळू पण कायमचे बदलत जाते. गुरुचरणावर विश्वास ठेवा, बाकी सगळं आपोआप जुळून येईल. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हीही गुरुचरणावर विश्वास ठेवून गुरुभक्तीला लागा. मित्रांनो, तुम्हाला बोध कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. श्री गुरुदेव.